नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज बनणार आहे मस्त आज शेव. तर शेव कशी कुरकुरीत करायची, तर चला मग आता मी तुम्हाला लगेच सांगते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता आहे ना इथे मी एक टोपलं घेतलेलं आहे छोटंसं आणि त्यात आता पाणी टाकते थोडंसं. आपण जसं गव्हाचं पीठ ते कसं भिजवतो तसंच अगोदर पाणी टाकतो, तसंच पाणी टाकून घ्यायचं. आता लाल तिखट टाकायचं आहे, मिरची पावडर. तर इथे मी आता थोडंसं लाल तिखट टाकते. जेवढं तर आता इथे ना मी चवीनुसार मीठ टाकते अगोदर आणि त्यानंतर आहे ना पीठ भिजून घ्यायचं. पीठ आता आहे ना याच्यामध्ये टाकायचं, चाळणीने चाळून घ्यायचं. शक्यतो चाळूनच घ्यायचं, म्हणजे कसं आहे आपला जो पदार्थ करतो ना आपण तो छान असा कुरकुरीत होतो. तर पीठ अगोदर चाळून घ्यायचं असं. तर वेगळा असं थोडासा कचरा राहतो ना तर तो बाहेर टाकून घ्यायचा. तर आता इथे ना ओवा घ्यायचा आणि मस्त छान असा हातावर चोळून घ्यायचा. आणि ना मेन म्हणजे एक काळजी घ्यायची, साचा आहे ना आपला जो चाळणीचा तो मोठा शेवचा राहिले म्हणून, नाही तर छोटी चाळणी लावली तर शक्यतो ओवा मिक्सरमध्येच बारीक करून घ्यायचा. आणि थोडंसं मी हळद पावडर पण टाकते आता. तर किंचित हळद पावडर टाकते, तर जास्त टाकायचं नाही. आता मी हे मिक्स करून घेते. पाणी जसं लागेल तसं पाणी टाकीत राहायचं. असं थोडं थोडं करून पाणी टाकून घेते. तेलाचं मोहन न टाकता अशी भारी कुरकुरीत, एकदम अशी कुरकुरीत शेव. तर आता इथे ना छान असं पीठ भिजून झालेलं आहे बघा. तर आता याला एक साईडला असं सतत फिरून घ्यायचं.
अजिबात गिठोळे राहून द्यायचे नाही, नाहीतर काय होतं साशामध्ये ना गिठोळे अटकून जाते. त्याच्यामुळे ना काळजीनं छान असं पीठ एकदम एक व्यवस्थित भिजून घ्यायचं. थोडा वेळ लागला तरी चालेल, पण पीठ छान असं हे करून घ्यायचं. मस्त झालेलं आहे पीठ बघा, जसं आपल्याला पाहिजे तसं झालेलं आहे. तर आता इथे गॅस चालू करून त्याच्यात मस्त तेल तापायला ठेवते. तोपर्यंत पीठ पण छान असं 5 मिनिटं छान असं भिजून जातं. तर आता इथे तेल टाकून घेते मी गरम करायला. आता इथे साशाला ना आतमधून तेल लावून घ्यायचं, जेणेकरून मस्त असे शेव पटापट पडतील. तर अजून तेल काही एवढं तापलं नाही म्हणून मी हात घातलाय, तुम्ही काळजी घ्यायची, कारण की तेल जास्त तापल्यावर हाताला चटका बसू शकतो असतो. फोटो काढ.
मामा, मला बी एक एक ते करून देशील?
हा, फोटो काढते तो पटकन. वेस खाली आणि काढते पटकन फोटो. खाली इथे कॅमेरा. तर असं छान तळून घ्यायचं.
तर आता हे ना ही जी चाळणी आहे ना त्यांना आता आपण पापडी करायची आहे. तर चला आता मी चाळणी लावून देते साच्याला.
मम्मी, मी चालेल तुला.
तर आता मी चाळणी ते लावून दिलेली आहे. आता मी या साच्यामध्ये पॅक करून देते. पीठ अजिबातही बदलायची गरज नाही. जसं पीठ भिजायला आहे आपण शेवला तसंच हे करून घ्यायचं. तर आता इथे मी तर अशी ही चाळणी मी लावून घेतलेली आहे आता. तर चला आता मी पण टाकून घेते. आता एवढं तळून घेते. तर आता मी नाही तर पापड्यात टाकून घेते. तर बा असं आहे ना, असं सरळ टाकून घ्यायच्या, म्हणजे कसं एकदम मस्त अशा बाजूला होऊन पडतं त्या. ते बघा.
बाप्पाच्या आकारातली करू.
जाईन.
काय माझे फाफडा जिलेबी पाहिजे ती. हा.
काय शोधत होत्या?
मी जाऊ काढून देतो पीठ तुला टाकायला.
बरं का ताईनं शेव एकदम भारी आणि त्यासोबत मस्त असा छान फाफडा पण केलेला आहे मी. तर जी पापडी असते ना बरं का, तर हे मस्त झाले बरं का आपली शेव. तर हे बघा खूप छान आणि मस्त झाले. फोटो काढ. तर आता हे बघा छान असे मस्त मी कुरकुरीत करून घेते. हे करून दाखवते बघा, मस्त झालेली आहे आपली शेव एकदम. तुम्ही चिवड्यामध्ये मुरमुऱ्या असो किंवा पोह्याचा चिवडा त्याच्यात टाकू शकता, इतकी भारी झालेली आहे आपली शेव. आणि हे फाफडा आहे ना, फाफडा पण इतका मस्त झाला ना, आपण जेवढे तुकडे आपल्याला जेवढे आकार पाहिजे आपण तेवढे करू शकतो. ते बघा, हे बघा मस्त झालेत ना.
हे बघा. झालं का ना? तुम्ही ना आता चिवडा केला समजा तर त्यात टाकू शकतोय आणि मस्त आता छान असं घरच्या घरी शेव बनवून आपण चिवड्यामध्ये टाकू शकतो. मिक्स करते आता. मस्त आपला शेव चिवडाही होतो, लसूण चिवडाही होतो, कारण की मी चिवड्यामध्ये ना लसणाची फोडणी दिलेली आहे. तर मस्त झालेला बरं का आपला चिवडा.